आजी माजी सैनिक फाउंडेशन तर्फे माजी सुविधा बाबुराव जाधव यांचा सत्कार संपन्न. कुची, तालुका कवठे महांकाळ येथील आजी माजी सैनिक फाउंडेशन तर्फे माजी सुभेदार बाबुराव गंगाराम जाधव यांचा सत्कार करण्यात आला. नुकतीच त्यांची आजी माजी सैनिक नागरी सहकारी पतसंस्थेच्या चेअरमॅनपदी एकमताने निवड झाल्याने संस्थेच्या पदाधिकारी यांनी व माजी सैनिक बांधवांनी त्यांचे हार सत्कार व हार्दिक अभिनंदन केले. या कार्यक्रमात प्रारंभी आजी माजी सैनिक फाउंडेशनचे अध्यक्ष तानाजी पाटील यांच्या हस्ते माजी सुभेदार बाबुराव जाधव यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना अध्यक्ष पाटील यांनी जाधव यांची पतसंस्थेच्या माध्यमातून पारदर्शक, उत्तम कारभार व सैनिक बांधवांच्या प्रश्नांबाबतची जाणीव अधोरेखित केली. संचालक म्हणून त्यांनी केलेले काम उल्लेखनीय आहे, असे मत पाटील यांनी व्यक्त केले. सत्काराप्रसंगी जाधव यांनी संस्थेने दाखवलेल्या विश्वासाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. आजी माजी सैनिक व माजी सैनिकांच्या कुटुंबांसाठी उपयुक्त ठरतील असे उपक्रम संस्थेतून राबवण्याचं आश्वासन त्यांनी दिले. यावेळी फाउंडेशनचे उपाध्यक्ष राम पाटील, सचिव भागव- भगवान पाटील, विठ्ठल पाटील, किरण फाकडे, राजाराम जाधव, सौ मंगल पवार, सौ रेखा कांबळे, वसंत सूर्यवंशी, पांडुरंग ढेरे, तुकाराम कांबळे, निलेश पाटील, हनुमंत जाधव, नामदेव पाटील व जगन्नाथ जाधव उपस्थित होते. सचिव भगवान पाटील यांनी यावेळी आभार मानले. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.